कधीकधी आपल्या आयुष्यात अशा काही गोष्टी घडतात की त्यांना आपल्याला खूपच आश्चर्य वाटतं की याचा आपण कधी प्लॅनही केला नव्हता आणि इतक्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात कशा काय घडू शकतात, असं बऱ्याच जणांसोबत मला तरी वाटतं होत असेल. पण हां, ही गोष्ट म्हणण्याआधी बऱ्याच जणांना हे वाटेल की माझ्या आयुष्यात नको असलेल्या गोष्टी जास्त झालेल्या आहेत ज्याचा मी कधीही विचार केला नव्हता. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत माझ्या अंगणातील झाडं वगैरे, मी अंगण कसं स्वच्छ ठेवते, कोणकोणती झाडे आहेत, कशासाठी आहेत आणि छान अशा सात घरामध्ये उपयोगी असणाऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओला जर व्हिडिओ आवडला बघायला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरायचं नाही आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायलाही विसरू नका. मी अंगणामध्ये बरेच जण पाहत असतील की मी नेहमी अंगणातला व्हिडिओ शेअर करत असते. अंगणामध्ये मी वेगवेगळ्या पद्धतीच्या वारानुसार रांगोळ्या वगैरे काढत असते. त्याचबरोबर शुभचिन्हाच्या रांगोळ्या जसं श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी सुप्रसन्न, व्यंकटेश सुप्रसन्न अशा प्रकारचे सा साचे, तसेच शुभचिन्हही वेगवेगळ्या प्रकारचे काढत असते. त्याचबरोबर माझ्या अंगणामध्ये तुळशीचे रोपं जास्त आहेत. त्याचबरोबर कुबेर प्लांट, बांबू प्लांट अजून आहे ते म्हणजे बेलाचं झाड, ज्याची मी नित्यपूजा करत असते. आणि सकाळ संध्याकाळ दोन वेळेला मी अंगणामध्ये छान असा तुपाचा दिवा लावत असते. त्यामुळे मला खूप प्रसन्न वाटतं. जर तुम्हाला या गोष्टी आवडत असतील तर नक्की करा, कारण घरामध्ये आपल्या अंगणामध्ये तुळस, दारात दिवा जर असेल तर अतिशय प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर मी केळीची दोन रोपं लावलेली आहेत, ज्यांना मी दर गुरुवारी हळदीचं पाणी अर्पित करत असते. त्याचबरोबर दिवा लागणे तर नेहमीच असतं, परंतु ही गोष्ट केल्यानं खूप छान वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दारामध्ये मी माझं दार जे आहे ते उत्तरेकडे तोंड करून आहे, त्यामुळे मी ईशान्य कोपऱ्यामध्ये मी आवर्जून पाण्याचा एक पॉट ठेवलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीचं, जी ऑनलाईन आपण जर कधी सर्च केली तर उरली नावाने बघायला मिळते. मी ही घरी बनवलेली आहे आणि त्याच्याजवळ गाय, हरिण असे छान असे ठेवलेले आहेत. राधाकृष्णाची मूर्ती तुळशी वृंदावनामध्ये आहे. तिला तिच्यासमोर रोज देव दिवा लावत असते. आणि कधीतरी म्हणजे मला जेव्हा खूपच छान वाटेल, अंगणात काहीतरी नवीन ठेवावं असं वाटेल, तेव्हा मी गणपतीची मूर्ती अशा प्रकारे चार हत्तींवरती, चार दिशांना चार हत्तीचं स्टँड आहे त्याच्यावरती ठेवत असते. आणि हे बघा, माझी बाल्कनी अशा पद्धतीची आहे. वास्तुशास्त्रानुसार जर घरामध्ये सुख समृद्धी आणायची असेल तर काही छोट्या छोट्या टिप्स आहेत. म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये पाण्याचा कलश भरून ठेवावा किंवा पाणी भरून ठेवावं. मी अशा पद्धतीनं गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकत असते. त्याचबरोबर आग्नेय कोपरा म्हणजे किचनची जागा, तिथे आपण आवर्जून मनी प्लांट लावावा. म्हणजे मनी प्लांट हा भरभराटी समृद्धी देत असतो. त्याचबरोबर छोटी मोठी जी माझ्या अंगणातली झाडं आहेत मला खूप आनंद देणारी, ती या पद्धतीनं लावलेली आहेत. हे आहे ओव्याचं झाड, ज्याचा पानाने खूप छान सुगंध येतो, मी तेच वापरते. हे आहे झेड झेड प्लांट, म्हणजे जे ऑक्सिजन सप्लाय करणारी जी आहे आहे झाडं आहेत तीच माझ्या अंगणामध्ये बऱ्यापैकी आहेत. मी एकदा मंडीतून दहा रुपयाची एवढीशी छोटीशी जुडी आणली होती पुदिन्याची. त्याच्या काड्या थोड्या निबार होत्या म्हणून मी त्या पाण्यामध्ये टाकल्या आणि दोन तीन दिवसानं त्याला छोट्या छोट्या मुळ्या आल्या. मग म्हटलं थोडं आपण लावून बघावं. इतका सुंदर डेरेदार या टोपल्यामध्ये पुदिना आलेला आहे ताईंनो. फक्त नियमित थोडंसं पाणी घालत असते आवर्जून, काळजी घेते त्याची. आणि इतका सुंदर वास येतो पुदिन्याचा. पुदिना तुम्ही हँगिंग प्लांट म्हणूनही तुम्ही खूप छान प्रकारे लावू शकता, मी तर सांगेल. कारण ही जी झाडं आहेत पूर्ण आयुर्वेदामध्ये यांना अनन्यसाधारण महत्त्व असणारी ही झाडं आहेत. आणि पुदिना खूप आपल्याला छान म्हणजे त्याचं बेनिफिट असं आहे की पुदिना ॲसिडिटी कधी होऊ देत नाही. पुदिना जर तुम्ही भाजीमध्ये वापरला, बटाट्याच्या भाजीमध्ये आवर्जून पुदिना वापरा, त्याची टेस्ट वेगळीच येते. आणि कोणत्याही सांबारमध्ये किंवा दुसऱ्या भाजीमध्ये तुम्ही पुदिन्याचा वापर करू शकता. पुदिना हा त्यावरती कसली फवारणी नाही, कसलंही काही नाही. अगदी आयुर्वेदामध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला, गावरान पद्धतीने वाढवलेला हा पुदिना आहे आणि याला खूप महत्त्व आहे सायंटिफिकली पण. आणि इथं दुसऱ्या कुंडीमध्ये मी टोमॅटोचं झाड लावलेलं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही वास्तुशास्त्रानुसार झाडं लावली, जे आपल्याला खूप ऑक्सिजन देणारी, बेनिफिट्स असणारी. मी खूप थकते ताईंनो, कारण मी दिवसभर जॉब करून येते, पण मी जेव्हा या झाडांकडे बघते मला एवढी एनर्जी मिळते की असं वाटतं मी आत्ता फ्रेश झोप घेऊन उठलेली आहे. आणि तुम्ही पण अशी झाडं लावून तर बघा, कधीतरी खूप आनंद देतात ही झाडं. आणि थोडा वेळ झाडांमध्ये जर घातला तर मन खूप प्रसन्न राहतं, कसलंही डिप्रेशन, कसलंही टेन्शन डोक्यामध्ये राहत नाही. आणि एक माझी मैत्रीण बघा, तुम्हाला संक्रांतीचा व्हिडिओ शेअर केला होता मी तुमच्यासोबत, शेजारीच आहे.
ती इतके छान असे कमळाचे झाडं जोपासते, दारात लावलेलं आहे अंगणामध्ये. खूप काळजी घेतात ते दादा. आणि त्यांचं म्हणजे मला जर कधी बोर झालं तर मी त्यांच्या गार्डनमध्ये जाऊन बसत असते. म्हणजे समोरच घराच्या त्यांचा प्लॉट आहे दुसरा, तिथं अशा पद्धतीनं त्यांनी खूप वेगवेगळी पद्धतीची झाडं सेंद्रिय खत वापरून लावलेली आहेत. ते सेंद्रिय शेतीला खूप महत्त्व देतात आणि त्याच पद्धतीनं ही कमळाची रोपं अशा पद्धतीनं त्यांनी लावलेली आहेत. दोन मोठे डेरे आहेत, त्याच्यामध्ये हे वाढवतात ते आणि इतकी काळजी घेतात. दर दिवसाला त्यांच्या घरी कमळाचं फूल हे पूजेसाठी असतं. मला इतका आनंद होतो, असं वाटतं लक्ष्मीची कृपाच आहे यांच्यावरती. खूप छान अशी आनंद देणारी ही झाडं वाटतात. त्याचबरोबर कोणकोणती झाडं अंगणामध्ये असावीत हे तर मी तुमच्यासोबत बऱ्याचदा शेअर केलेलं आहे. जी गोष्ट आपल्याला आनंद देते त्या गोष्टी आवर्जून करा. मी तुमच्यासोबत बऱ्याच गोष्टी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, जशा की अंगणामध्ये ईशान्य कोपऱ्यात पाण्याचा कलश कमीत कमी भरून ठेवा, तो नियमित बदला. पाणी हे कधी साठवून ठेवू नये असं म्हणतात. साठवलेलं पाणी हे आपल्याला निगेटिव्हिटी देत असतं, वाहतं पाणी पॉझिटिव्हिटी देत असतं. म्हणूनच तर बरेच घरामध्ये तुम्ही धबधब्यासारखे बघायला मिळतात, तसेच ठेवतात, कारण वाहतं पाणी खूप छान मनाला आनंद देणार असतं. ते ठेवा. आग्नेय कोपऱ्यामध्ये मनी प्लांट लावा. ईशान्य कोपऱ्यामध्ये घरात देवघर आवर्जून प्रस्थापित करून बघा. छोट्या छोट्या गोष्टी, पौर्णिमेला हळदीचं लेपन, अमावस्येला हळदीचं लेपन करून बघा. घरामध्ये नियमित गोमूत्र शिंपडून बघा. या गोष्टी खूप पॉझिटिव्हिटी देतात. कधीही कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला डिप्रेशनमध्ये, निगेटिव्हिटीमध्ये त्या घेऊन जात नाहीत. अशा छोट्याशा थोड्या थोड्या गोष्टी मी तुमच्यासोबत ज्या आठवल्या मला त्या शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला मनापासून तर व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे येणारे जे माझे व्हिडिओ आहेत किंवा जे पहिले व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि हो, जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.